हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, Sangita's Kitchen Vibes तुमचं मनपूर्वक स्वागत. तर आज मी नवरात्र स्पेशल तुमच्यासाठी बटाटे वडे आणि भरलेली अशी मी मिरचीची रेसिपी करणार आहोत. चला तर बघूया साहित्य काय काय घेतलं ते. मी इथे बटाटे घेतले 4 ते 5, मस्त उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. इथे वरईचं पीठ, वरई आणि साबुदाण्याचं पीठ मिक्स घेतलेलं आहे. इथे राजगिऱ्याचं पीठ आहे, आलं किसलेलं आहे. इथे मी चाट मसाला घेतलेला आहे. इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. मीठ, जिरे मी भाजून चांगले बारीक करून घेतलेले आहेत, मिरची आणि कोथिंबीर एवढं आपण घेतलेलं आहे. माझ्या सर्व मैत्रिणींना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण नवरात्र स्पेशल बटाटा वडा रेसिपी करणार आहोत. बटाटा वडा आणि भरलेली मिरची. चला तर बघूया, ह्या पद्धतीने करणार आहोत. चला तर बघूया कशी काय बनवते मी ती रेसिपी. सर्वप्रथम आपण बटाटे मॅश करून घेऊया चांगले. मी मॅशरने थोडे करून घेतलेले आहेत चंक्स. असे चांगले आपण हातानेच करून घेऊया. आपल्याला बटाटे वडे करायचे आहेत ना, त्याच्यासाठी थोडेसे असतात चंक्स त्यामध्ये. असं करून घेतलं आपण. आता ह्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. दाण्याचा कूट घालूया 2 चमचे, 2 ते 3 चमचे. दाणे कसं शेंगदाणे मध्ये प्रोटीन जास्त असतं, त्यामुळे उपवासाला आपल्याला प्रोटीनयुक्त पदार्थ खायला पाहिजे, म्हणून शेंगदाण्याचा जरा जास्त वापर करायचा आपण. हिरवी मिरची घालूया आपण. तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तिखट खाता, कमी जास्त त्यानुसार घालायची हिरवी मिरची. मीठ घालूया चवीनुसार. आलं आपण खिसून घेतलेलं होतं ते घालूया. आमचूर पावडर, थोडंसं असं आंबटपणा पण पाहिजे, तिखट आंबट असं. आणि हे जिरे मी भाजून बारीक पावडर केली होती ते अर्धा चमचा आपण घालूया.
आणि कोथिंबीर खात असाल तर तुम्ही भरपूर कोथिंबीर घालायची आपल्याला, आपले वडे छान होणार. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून याचे वडे तयार करायचे आहेत. हे आता आपण सर्व मिक्स करून घेऊया छान एकत्र. बघू शकता तुम्ही, चांगलं मिक्स करूया. आता आपण छान मळून घेतले हे पीठ, तुम्ही बघू शकता वड्याचं. आता हाताला छान तेल लावलंय मी. आता आपल्याला छोटे छोटे वडे, जसे आपण बटाटे वडे करतो सेम तसे करून घ्यायचे गोल गोल. तुम्ही किती मोठा करणार त्यानुसार. हे बघा असे असे वडे करून घेऊया आपण, असे सर्व करून घेऊया आपण. बघू शकता, हे बघा असे करून घेऊया आपण, एकसारखे करून घेऊया असे. आता आपण वडे तळून घेतले, त्या मिरचीमधले आत ज्या बिया असतात त्या सगळ्या आपण काढून घेतल्यात. आता आपल्याला हे जे आपण बटाट्या वड्याचं केलेलं आहे ते आपण मिरचीमध्ये छान स्टफ करून घेणार आहोत आतमध्ये. बघू शकता तुम्ही, आत चांगलं करून घेणार आहोत. ही आपली मस्त मसालेदार भरली मिरची आपण करणार आहोत. असं आतमध्ये गच्च भरायचं, तुम्ही बघू शकता, अगदी टोकापर्यंत भरायचं. असं भरलं आपल्याला इथे बाहेर पण लावायचंय, कारण कसं आपण हे पिठामध्ये हे करून घेणार आहोत ना, तर ते बाहेरून सुद्धा असं छान कोटिंग आलं पाहिजे, म्हणून थोडंसं आपण बाहेरून सुद्धा असं बटाट्याचं कोट करणार आहोत. हे बघा असं करून घ्यायचं आपल्याला सर्व मिरच्या, असं करून घेऊया आपण सर्व मिरच्या. आता आपण बटाटे वडे करून घेतलेले आहेत, मिरच्या सुद्धा छान भरून घेतलेल्या आहेत. आता आपण बटाटे वड्याचं वरचं बॅटर करणार आहोत. हे मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, ते घालूया आपण 2 ते 3 चमचे. बघणार आपण आपल्याला आणि त्यामध्ये हे वरई आणि साबुदाण्याचं पण पीठ थोडं आपण घालणार आहोत. तेवढं जेवढं वरई राजगिऱ्याचं घेतलं ना तेवढंच 3 3 3.5 चमचे पोह्याचे. हे चांगलं मिक्स करूया. ह्याची स्लरी करायची आपल्याला, जसं भज्याला आपण करतो ना सेम बटाटे वडे करतो ना आपण सेम तसं. आता ह्यामध्ये मीठ घालूया आपण, चवीनुसार मीठ घालूया, लाल तिखट घालूया, मिरची पावडर ही काश्मीरी कलरसाठी फक्त, आणि जिरा घेतलेला आहे आपण अर्धा चमचा, जिराही घालूया. आता हे आपण छान पाणी घालून मस्त करूया. खूप पण पाणी लगेच घालायचं नाही, हळूहळू जसं लागेल तसं आपल्याला चांगली स्लरी याची तयार करून घ्यायची आहे. ह्यामध्ये आपण बटाटा वडा डीप करणार आहोत. ह्याचे भजी सुद्धा करू शकतो आपण. ह्याच्यातच थोडंसं हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर, दाण्याचा कूट थोडा घातला की ह्याचे सुद्धा भजी छान होतील. करून घेऊया आपण जसं आपल्याला लागतं तसं. आता हे आपण छान करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. असंच आपल्याला हवंय. आपण चांगलं फेटून घेतलं एका डायरेक्शननी, बघू शकता तुम्ही. हे बघा, असं एवढं पाहिजे आपल्याला. आता आपण वडे करून घेऊया. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आपण. तर आता आपण एक एक वडे सोडूया. सर्वप्रथम बघू आपलं तेल किती गरम झालंय. झालंय आपलं तेल चांगलं गरम. आता आपण त्यामध्ये वडा डीप करून तळून घेऊया.
लगेच हलवायचे नाही, नाहीतर आपण बघूया आपले वडे. आता आपले वडे छान झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया एक एक. तुम्ही बघू शकता, बघा कसा छान कलर आलेला आहे वड्याला आपल्या. आता आपण सर्व काढून घेऊया टिश्यू पेपरवर. बघू शकता मी राजगिरा वापरलेला आहे, कारण पौष्टिक आहे राजगिरा, त्याच्यामुळे मी मिक्स वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान वडे झाले आपले. असे मी सर्व तळून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी आधीचे तळलेले आहे ते परत आपले तळून घेतलेले आहेत दुसरे. बघू शकता इतके सुंदर झालेले आहेत. असेच आपण सर्व करून घेतलेले आहेत. आता मिरच्या तळून घेऊया आपण. आता चांगला कोट करून घेऊया मिरची सुद्धा आपण मस्त बॅटरमध्ये, आणि मिरची सुद्धा चांगली आपण तळून घेणार आहोत. उपवासाची भरलेली मिरची. हे आपले उपवासाचे खमंग असे खुसखुशीत आपण वडे तयार केलेले आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते कसे झालेले आहेत उपवासाचे वडे. आपण रोज रोज साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याची भाकरी खाऊन कंटाळा येतो. मग एक दिवस चेंज म्हणून मी हे असे वडे आणि अशी भरून मिरची करून दाखवलेली आहे. आपण हे भाकरी बरोबर पण खाऊ शकतो, तोंडीला मिरची लावू शकतो आपण. त्यासाठी मी आज एक वेगळी रेसिपी म्हणून उपवासाची मी करून दाखवलेली आहे. तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर संगीताज किचन वाईब्सला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा छान छान तुम्हाला आवडली की नाही उपवासाचे वडे आणि भरलेली मिरची. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.